नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेची चौसष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत शनिवारी सव्वीस जुलै रोजी सिन्नर फाटा येथील निसर्ग लॉन्स या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी अतुल धोंगडे, भैया मणियार, योगेश गाडेकर, अशोक सातभाई, शांताराम घंटे, दिनकर आढाव, जगन गवळी, राजू घोलपसह बँकेचे सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकतीस मार्च अखेर बँकेची सभासद संख्या सत्याहत्तर हजार दोनशे बावीस एवढी असून वसूल भाग भांडवल बावीस कोटी सत्याहत्तर लाख एवढे आहे. बँकेच्या ठेवी सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख, कर्जे चारशे अडतीस कोटी एकोणसत्तर लाख. मागील वर्षाच्या तुलनेत यावेळी एकशे अडतीस कोटी सत्याऐंशी लाखांनी व्यवसायात वाढ झालेली आहे. सर्व तरतुदी वजा जाता सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख एवढा निव्वळ नफा झाला आहे. बँकेने आर्थिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कडक आर्थिक धोरणानुसार बँकेस घालून दिलेल्या आर्थिक मापदंडांचे पालन करून बँकेच्या नेट एन पी एचे प्रमाण शून्य टक्के ठेवण्यात यशस्वी झाला असल्याचे दत्ता गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
आज या ठिकाणी नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेची चौसष्टावी सर्वसाधारण सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खरं तर आजच्या या सभेमध्ये सभासदांनी अनेक अनेक काही गोष्टी, अनेक काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले, अनेक सूचना सभासदांनी मांडल्या आणि त्या सर्व सूचना आपण जर एकंदरीत बघितलं तर त्या बँकेच्या हिताच्या दृष्टिकोनातून होता. भविष्यामध्ये त्यांच्या सूचनावर अंमलबजावणी झाल्यानंतर बँकेची प्रगती होईल यात ते मात्र माझ्या मनात शंका वाटत नाही. आपण सर्व लोक बँकेवर प्रेम करतात आणि म्हणून आज बँकेची जी काही परिस्थिती आहे ती अतिशय चांगली परिस्थिती आहे. आज आपल्याला ढोबळ नफा अकरा कोटी वीस लाख रुपये झालेला आहे. नेट नफा सहा कोटी नव्वद लाखापर्यंत गेलेला आहे आणि निश्चितपणे दरवर्षी आपण नफा होतो आणि आपली बँक अतिशय चांगल्या सुस्थितीमध्ये आहे. Financially strong and well management याच्यामध्ये आपल्या बँकेची गणना झालेली आहे. रिझर्व्ह बँकेत तसं आपल्याला मोकळं केलेलं आहे आणि म्हणूनच आपण नव्याने तीन शाखा या ठिकाणी उघडलेल्या आहेत. सायखेड्याला उघडली आहे, साकूर फाट्याला उघडलेली आहे, विल्होळीला उघडलेली आहे. हे या ग्रामीण भागामध्ये उघडण्यामागचा हेतू एवढाच आहे की हे जे काही नाशिक रोडची बँक आहे हिचा ग्रामीण भागाशी टच आहे. अनेक शेतकरी बांधव आपले सभासद आहे आणि ग्रामीण भागामध्ये त्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या मार्फत त्यांचा फायदा व्हावा, त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने त्यांना फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही ग्रामीणमध्ये या बँका उघडलेल्या आहे. भविष्यामध्ये आता एकतीस शाखा झालेल्या आहे, भविष्यामध्ये अजून शाखा या ठिकाणी वाढतील आणि निश्चितपणे जे काही सभासद आहे त्यांचं आणि ग्राहकांचं बँकेवर प्रचंड प्रेम असल्यामुळे सातत्यानं बँकेची प्रगती होताना आपण बघतो आहे.
ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक सुनील कुमार आडके, जगन्नाथ आगळे, मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, अशोक चोरडिया, सुनील चोपडा, वसंत अरिंगळे, रमेश धोंगडे, नितीन खोले, विलास पेखळे, अर्जुन गणेश खरजूल, योगेश नागरे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, रामदास सदाफुले, संचालिका रंजना बोराडे, कमल आढाव, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट सुदाम गायकवाड यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी वृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.